सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वतीने गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात धुळे महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देऊन प्रभाग क्रमांक 15 मधील अशोकनगर जलकुंभ अतिशय जीर्ण झाल्याने ती जमीन दोस्त करून नव्याने जलकुंभाची निर्मिती करावी अशी मागणी केली होती. जलमिशन योजनेअंतर्गत गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात ते जमीनदोस्त करण्यात आले. त्यानंतर तातडीने कार्यवाही करून 6 महिन्यातच नवीन जलकुंभ उभे केले जाईल असे आश्वासन महानगरपालिका आयुक्त सौ अमिता दगडे पाटील यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांना दिले होते. या जलकुंभाच्या कामाबाबत टेंडर प्रक्रिया निघून ठेकेदाराने 6-7 महिन्यांपूर्वी या कामाला सुरुवात केली. ठेकेदाराने सुरुवातीचे काम करण्यासाठी या ठिकाणी प्रचंड मोठा व्यासाचा वर्तुळाकार खड्डा देखील खोदला. या ठिकाणी या जलकुंभाच्या पायाभरणीसाठी सुरुवात करण्याआधीच या जलकुंभाचे काम गेल्या 7 ते 8 महिन्यांपासून जैसे ते असून हा जलकुंभ उभारण्यास किमान 2 ते 3 वर्ष कालावधी अजून लागू शकतो. त्या संदर्भात आज शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील यांच्या नेतृत्वात शिवसेना विधानसभा क्षेत्र प्रमुख भरत मोरे, शहर समन्वयक संदीप सूर्यवंशी, विनोद जगताप, कपिल लिंगायत, अरुण पाटील, योगेश पाटील, मयूर रवंदळे यांनी आयुक्तांची भेट घेऊन निवेदन सादर केले. निवेदनात त्यांनी म्हटले की अशोकनगर जलकुंभावरून प्रभाग क्रमांक 15 मधील Namachaal, Siddharthnagar, Navjeevan Nagar, Ashoknagar, LIC, Vaibhavnagar, Sushilnagar, Krishna Kamal, Balappa colony, Samratnagar, Bhavsar colony, Gopalnagar, Jaminagiri, Bhilate आदी परिसरासह 15 ते 20 कॉलनी परिसरातील नागरिकांना पाणी पुरवठा केला जातो. सध्या या भागातील पाणी पुरवठा हनुमान टेकडी मेन लाईनला जोडून केला जात आहे. सदरचा पाणी पुरवठा अत्यंत कमी दाबाने होत असून परिसरात किमान 5 दिवसानंतर पाणी पुरवठा होत असल्याने ऐन उन्हाळ्यात नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी त्रास सोसावा लागत आहे. या भागातील पाणी पुरवठा संदर्भात आता आयुक्तांनी लक्ष घालणे गरजेचे असून संबंधित ठेकेदाराला महानगरपालिका प्रशासनाने नोटीस बजावून काम थांबवण्यात आले. या संदर्भात विचारणा करायला हवी. ठेकेदार सदर जलकुंभाचे काम करण्यास असमर्थ ठरत असेल तर नव्याने निविदा काढून युद्ध पातळीवर या जलकुंभाची निर्मिती महानगरपालिका बांधकाम विभागाने करावी, अशा आशयाचे निवेदन आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देण्यात आले.
प्रभाग क्रमांक 15मध्ये या ठिकाणी अशोकनगरच्या जलकुंभाच्या या ठिकाणी आलेलो आहोत. गेल्या वर्षभरापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून जुनं जे जलकुंभ आहे ते तोडून या ठिकाणी नव्याने त्याची उभारणी करण्यात यावी याकरता आम्ही आयुक्त मॅडम यांना वारंवार भेटून या भागातल्या ज्या काही या जलकुंभावरती अवलंबून असलेल्या 50-60 कॉलन्यांमध्ये कमी दाबाने आज पाणीपुरवठा होतोय, त्याकरता हे जलकुंभ लवकरात लवकर बांधणं गरजेचं होतं. पण आज उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या भागातील अशोकनगर असेल, वैभवनगर असेल, भावसार कॉलनी, जमनागिरी रोडचा परिसर, गोपाळनगर या भागामध्ये अत्यंत कमी दाबाने या ठिकाणी पाणीपुरवठा होतो आहे. आयुक्त मॅडम यांना आमची विनंती आहे की गेल्या वर्षभरापासून हे अशोकनगर जलकुंभाचं काम या ठिकाणी रखडलेलं आहे आणि एकीकडे धुळे शहरामध्ये विविध खोट्या पद्धतीचे विकास कामं त्या ठिकाणी सुरू असताना नागरिकांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पाणी पुरवठ्याचा तो या ठिकाणी आयुक्त मॅडम यांनी जातीने लक्ष घालून या ठिकाणी सोडवावा अशी विनंती आम्ही परत एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने त्यांना करत आहोत. जर येत्या 15 दिवसामध्ये जर या अशोकनगर जलकुंभाचं काम या ठिकाणी सुरू झालं नाही तर शिवसेनेच्या माध्यमातून एक मोठं जनआंदोलन या भागातील रहिवाशांना घेऊन या ठिकाणी आम्ही महापालिकेच्या समोर करणार आहोत.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की 2025-26 या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास एप्रिल महिन्यात 8% सूट, मे महिन्यात 6% सूट, जून महिन्यात 3% सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी 5% किंवा 3,000ची सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.